असतील त्यांनी मंडपामध्ये बसण्याची कृपया करावी. विश्ववंदनीय विश्वशांतीदूत, जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार अभिवादन करून त्यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. होत असताना तथागतांचा प्रथम उपदेश आणि मनुष्य जीवनाचा सुख शांतीचा मध्यम मार्ग म्हणून तथागतांनी या निसर्गाला दिलेले पहिले वचन म्हणजे या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांनी दिलेला हा दिव्य संदेश या ठिकाणी आजच्या साक्षगंधाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, सर्व पाहुणे मंडळी, सर्व ग्रामस्थ, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आजच्या या साक्षगंधाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या सर्वांच्या परवानगीने आजच्या कार्यक्रमाला मी सुरुवात करीत आहे. नियोजित वधू आणि वर यांचा मी अल्पसा परिचय करून देत आहे. आजच्या साक्षीगंधाचे नियोजित वधूताई आहेत आयुष्यमानी करुणा, कालकथित कालकथित गोविंद तात्या चंदनशिवे यांची नात व आयुष्यमान संजय गोविंद चंदनशिवे, राहणार लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांची सुकन्या आयुष्यमानी करुणा व आजच्या नियोजित साक्षीगंधाचे वर आहेत आयुष्यमान रोहित. कालकथित दुर्योधन शांताराम क्षीरसागर यांचे नातू व आयुष्यमान शांतीनाथ दुर्योधन क्षीरसागर, राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांचे द्वितीय चिरंजीव आयुष्यमान रोहित. मी आपले आदर्श तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व आंबेडकर यांचे पुष्पधूप दीपन करण्यासाठी वधूंच्या आई वडिलांना विनंती करतो. हॅलो, आयुष्यमान संजय गोविंद चंदनशिवे व त्यांच्या धर्मपत्नी यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पुष्प धूपदीपन करण्यासाठी मंचावर यायचं आहे.
पाहून होती अवघे स्तंभित. भीम जगत हे असे सुशोभित, पाहून होती अवघे स्तंभित.
हॅलो,
परंतु उठे खलांच्या पोटी, शूळ परंतु उठे खलांच्या पोटी, भीमा तुझ
चंदनशिवे परिवार आणि क्षीरसागर परिवार या दोन्ही परिवारांतर्फे आता हा साक्षगंध सोहळा संपन्न होणार आहे. आयुष्यमान शांतीनाथ दुर्योधन क्षीरसागर व त्यांच्या धर्मपत्नी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मंचावर येऊन पुष्प धूपदीपन करण्यासाठी आजच्या या साक्षगंधीच्या कार्यक्रमासाठी संमती दर्शवायची आहे. सन्माननीय प्रवीण शांतीनाथ क्षीरसागर व त्यांच्या धर्मपत्नी यांनाही विनंती करतो की आपण ही पुष्प धूपदीपन करण्यासाठी मंचावर यायचं आहे. तर या ठिकाणी रोहित आणि करुणा या दोन्हीही दाम्पत्याला मी विनंती करतो की आपण ही पुष्प धूपदीपन करण्यासाठी या ठिकाणी
गौरव राहील सदा विनयच्या ओठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
बुद्ध धम्म संघ या विनयाला अनुसरून आजच्या या कार्यक्रमास मी सुरुवात करत आहे. बुद्धांच्या पवित्र चरणधुळीला मस्तक वाकून मी वंदन करतो व बाब भीमाच्याही चरणधुळीला मस्तक वाकून वंदन करतो.
किमया केली
तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकवलेल्या धम्मोपदेशास मी प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धा. हा बुद्धांचा धम्म एक असा सरळ मार्ग आहे की जो शांतिकारक उत्तम मार्गाकडे घेऊन जाणारा, अष्टांगाने युक्त तसेच लोकांना सुख देणारा आहे. अशा ह्या बुद्धांच्या धम्माला आणि संघाला वंदन करून मी त्यांची त्रिशरण पंचशील गाथा या ठिकाणी प्रकाशित करीत आहे. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धो भगवंतं अभिवादेमि बुद्धं नमामि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवत श्रावक संघो संघं नमामि.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भूत धम्म संघ सुगत तन भवा धातुये धातु गभे लंकाय जम्बुदीप पूर्वरे सनिसिन्न वरबोधि मूल्ये मारसपेन महति विजतवा संबोधि मागची अनंत त्राण लोकोत्तमोत्त परमामि बुद्ध. आतंकी कार्य पथो जनान मोख पुवस उजुको व मगो धम्माय संति गोरपनितो नियोनिकोत परमामि धम्म. सुपटिपन्नो भगवत सावक संघो उजुपटिपन्नो भगवत सावक संघो प्रायपटिपन्नो भगवत सावक संघो साहित्यपटिपन्नो भगवत सावक संघो. या गौतम बुद्धांना या ठिकाणी वधूवरांना विनंती करतो की आपण त्यांच्या चरणी पुष्प आणि पसंतु माकत्रची दुःख मागमा यानी भूतानी समागतानी भुमनी वयानी व अंतलिखे वन्यम सुखायम अभय चित्तम निभय कामं सुरत धम्मं सुपेमं वीरतर जन सुजननेर्तम भीमरावं सरामी. भीमरा पंकजा नरवरा रक्त उतारा भगवंतम सखरा भक्त काजा चौदार संग भीमराजा भीमराजा मी भीमराजा. या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही आपण पुष्पदीप या ठिकाणी करून त्यांचे अभिवादन करायचं आहे. या ठिकाणी क्षीरसागर परिवार आणि चंदनशिवे परिवार या दोन्ही परिवारामध्ये अतूट असे नाजूकसे स्वर जुळून आलेले आहेत. या ठिकाणी मी वधू आणि वरांच्या आई आईवडिलांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मंचावर येऊन एकमेकांचं स्वागत करायचं आहे. आलेले सर्व पाहुणे मंडळी, सर्व ग्रामस्थ, बौद्ध उपासक उपासिकांनो, तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं पूजयामि. इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया धम्मं पूजयामि. इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया संघं पूजयामि. देव वसतु कालेन सस संपत्ति हेतुच प्रीतो भवतु लोकेस राजा भवतु धम्मिको. विपत्तिपति विहाय सप संपत्ति सिद्धिया सप योगा विनाशाय भवे दीर्घायुदायकं धम्म श्रवण कालं भदंत. ए संता संता चित्ता त्रिशरण भरणा एंतंग लोकं तरेम गुणा असधम्मतो वा असंदिठितो वा असुपरिसतो वा चंड हत्ती असमिकोन कुकराही विचित्र.
मरीचपदिती अचच अचच तरचच सुकर महिसर कसा ठिकाणी असा हा साक्षगंधाचा कार्यक्रम संपन्न होत असताना या ठिकाणी शेवटची विधी होत आहे. आशीर्वाद गाथा या ठिकाणी सर्वे परंतु चित्त संकल्पा चंद पन्नरस यथा आयु आरोग्य संपत्ती सग संपत्ती मेवच तत्व निवारण संपत्ती नाते समिजतु सब रोगे विनिमुक्त सब धम्मं नमामि संघं नमामि. जय हिंद. नमो बुद्धाय. असा हा चंदनशिवे परिवार आणि क्षीरसागर परिवार यांचा साक्षगंधाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.